नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे विनायक डेली ब्लॉग्समध्ये. तर सकाळ सकाळ आपण कुठं चाललो होतो तुम्हाला सांगतो. सकाळी आपण बॅग भरून निघालो होतो गावाला जाण्यासाठी. तर इथून आपला प्रवास होता मुंबई ते कराड आणि तिथून कराड ते कोल्हापूर. तर आपण एस टी स्टॉपला आलो होतो. एस टीची वाट बघत होतो, तेवढ्यात एस टी येताना दिसली. मग आपली ती एस टी नव्हती, त्यामुळे इग्नोर केलं आणि आपली एस टी तेवढ्यात आली. मस्त एस टीमध्ये बसलो आणि वाशीच्या खाडीवरचा व्ह्यू असा मस्त दिसत होता. सूर्य नुकताच वरती आला होता आणि लालसर दिसत होता. मस्त हवा लागत होती. विंडो सीट भेटल्यामुळे जास्त आनंद वाटत होता, कारण विंडो सीटला मस्त वाटतं, सर्व काही व्ह्यूज बघायला भेटतात आणि प्रवासाचा आनंद वेगळाच असतो. तो मुंबईला आपण आता क्रॉस करणार होतो, कारण की यशवंतराव चव्हाण हायवेला आपण लागणार होतो. म्हणजे इथे टू व्हीलर अलाउड नाही, थ्री व्हीलर अलाउड नाही, नुसत्या फोर व्हीलर आणि बसेस इथून जातात. पहिला टोल आपण क्रॉस केला आणि इथून पुढे आपण पोहोचणार होतो फूड प्लाझाला. गाडी आपली जाणार होती फूड प्लाझाला. गाडी गेली, तिथे थांबलो, जरा फोटो बिटो काढलेत आणि म्हटलं जरा येऊया फिरून, काय काय आहे. तो ह्या वडापाव मी घेतला होता. वडापाव, चटणी, मिरच्या त्यात घेतल्या होता आणि म्हटलं तिथे थांबूया आणि खाऊया. एस ट्या वगैरे सगळ्या लागल्या होत्या इथं. ही आपली एस टी होती. एस टी म्हणजे शिराळ्याला जाणारी होती. तिथून आपण सगळ्या खालाने निघालो आणि आपण पोचलो घाटात. लोणावळ्या घाटात आपण पोचलो होतो. साधारण दहा साडेदहा वाजले होते आणि ट्रॅफिक आहे ते रोजच्या प्रमाणे लागलंच होतं. ट्रॅफिक इतकं होतं की गाड्या एकमेकाला घासून जात होत्या. त्यात रोडची कामं चालू आहेत, त्यामुळे काय विषयच नाही. म्हटलं जाऊन दे. आणि मग साईडला बसून बसून ऊन लागत होतं. आता विंडो सीट नको वाटत होती, पण म्हटलं जाऊन दे, पुढे गेल्यावर वारा येऊ शकतो. आपण आता लोणावळा घाट क्रॉस करत होतो. तो मस्त की टनल वगैरे आला. टनलमध्ये मस्त वाटतं जरा. टनल क्रॉस करून आपण आता पुढे निघालो. बोधगा क्रॉस केल्यावर जो व्ह्यू दिसतो खूप मस्त वाटतो. असा मस्त हिरवागार व्ह्यू दिसत होता ना की विषयच वेगळा. आपण आता पुण्यामध्ये पोहोचणारच होतो, म्हणजे ऑलमोस्ट आपण पुण्यातच आलेलो आहे. आणि गाडी अशी चालली होती. गाडीचे खूप स्टॉप होते, त्यामुळे थांबत थांबत जात होती आणि साधारण लेटच झाला होता. असं म्हटलं जाऊन दे. पुन्हा क्रॉस केला होता आणि पुढं म्हटलं आता जाऊन दे, आता काय सातारा लागणार आणि कराड, म्हणजे आपण साधारण तीन वाजेस्तोवर पोहोचू शकतो असा अंदाज होता. तर टोल वगैरे लागतच होते आणि काय आपल्याला तिथून जायचं होतं. हे तळं कुठलं दिसलं होतं काय माहीत नाही, पण आपण पुणे क्रॉस केलं आणि साताराच्या दिशेने आपण लागलो होतो. किंवा सातारचा जो घाट आहे खंबाटकी घाट, I think खंबाटकीच म्हणतात त्याला, तो खंडाळा घाट वगैरे असं पण म्हणतात. त्या घाटामध्ये आपण असं पोचलो आणि हा घाट खूप मस्त वाटतो बघायला. एक नंबर टर्न आहे, असे मस्त जाग्यावर असे टर्न आहे ना एक एक, तो खूप मस्त. मागचा व्हिडिओ मी एक केला होता, मस्त असा व्ह्यू येतो इथून आणि खाली अशी दरड वगैरे बघायला भेटते. मी हा कॅप्चर केला मस्तपैकी आणि म्हणलं पूर्ण हा व्ह्यू घेऊया. तर आपल्याला वाटतं गाडी चालवायला सोपी असते, पण ज्यावेळेस स्टेअरिंगवर माणूस बसतो गाडी चालवायला त्यावेळेस कळतं की गाडी किती अवघड असते चालवायला. आपल्याला जरासा अनुभव आहे, आपण प्रगतची गाडी चालवली, तर म्हणलं आपण हायवेला कधी घेणार आहे काय माहीत. तर तिथून आता निघालंच होतं. तर एस टीचे स्टॉप खूप होते, कुठल्या कुठल्या स्टॉपला थांबवत होती ती काय माहीतच नाही. हे एक स्टॉप होता एस टीचा, तिथं जेवायला थांबायला लागते. तर त्यांना पण त्यांना जे स्टॉप दिले तिथं थांबायलाच लागते. इथं आपण मिसळ घेतली होती, मिसळ खाल्ली आणि परत जाऊन बसलो जागेवर. आता इथून सातारा आणि कराड म्हणजे दोन स्टॉप होते, दोन डेपोला जाणार. मग इथून आता निघाली गाडी. तर आता चला, तर आपण पोहोचणारच होतो आता साताऱ्यात. साताऱ्यात एंट्री मारली आणि साताऱ्यात डेपोला आता गाडी जात होती. तर डेपोला गर्दी इतकी होती, शाळेच्या मुलांची, कॉलेजच्या मुलांची, खूप भयानक गर्दी. ती बघितली, म्हणलं एस टीमध्ये चढायला कसे हे लोक देतात काय माहिती. एस टी एक साईडला लागल्या होत्या, आपली एस टी होती तिकडे गेलो. हे बघा शाळेची मुलं थांबल्या ते, शाळेचे कॉलेजचे. तिथून आपली एस टीतनं स्टॉप घेतला आणि तिथून परत निघालो कराडच्या दिशेने. आता म्हटलं कराडला जायचं आहे, हायवे वगैरे होता व्यवस्थित. तर कराडला जरा काम चालू आहे, त्यामुळे तिथे जरा खूप खूप टाईम लागतो. तर मग आपल्याला डेपोला जायचं नव्हतं, काय कोल्हापूर नाक्यालाच आपण उतरणार होतो. हे बघा कराडला काम चालू आहे. हा हायवे झाला की गाड्या नुसत्या नॉनस्टॉप पळणार आहेत. पण आता काय कधी होणार काय माहीत, जाऊन दे. इथून आता सातारचा जो टोल नाका होता तो क्रॉस केला आणि आता आपण कराडमध्ये एंट्री केली आणि आपली बस थांबली. मी उतरलो आणि म्हटलं आता चला इथून पुढचा प्रवास करूया. एस टीला केलं बाय बाय. चला आता मग धन्यवाद.